Friends, welcome to my Dwija vlogs. Dwija, हाय कर बच्चा, हाय कर सगळ्यांना.
हाय हाय
बरे आहेत का सगळे? आले आले. कसे आहेत बोल, कसे आहे?
पापा कसे?
छान आहे, छान आहे, छान आहे. द्विजा इकडे मम्माकडे. हां, मम्माकडे अशा. हां, अशी. आता द्विजा बघा आमची किती हुशार झाली. द्विजा, तुझे डोळे कुठे? डोळे, डोले, डोले, डोले दाखव, डोले. नाक कुठे? नाक, नाक नाही तुला?
नाही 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 नको.
उचलून घेते तुला. हां, आता दाखव नाक. नाक कुठे? नाक छोटंसं. द्विजाचं नाक कुठे? नाक नाही तुला? द्विजाला नाक नाही रे. हे कोणाचं नाक आहे? हे छोटंसं माझे आहे, माझे नाक आहे ते. हे ना डोले तुझे. दात कुठे? दात, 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 दात. हात कुठे? हात. कान कुठे? कान. पाय कुठे? पाय. पायामध्ये शूज घातलेत ना, फिरायला जायचं ना बाहेर. बरं, हात नको शूजला. जीभ कुठे? जीभ तुझी, जीभ, जीभ समजते का? हे बघ मम्मा, जीभ बघ, मम्माची जीभ. तुझी कुठे? तुझी, तुझी दाखव, तुझी. तुला जीभ नाही आहे? मम्मा, मम्मा जीभ बघ. तुझी दाखव, तुझी दाखव. अरे रे रे, तुझ्याला जीभच नाही. मला आहे बाबा जीभ, मम्माला आहे. आले बापले. हा जीभ. डोकं कुठे? डोकं. केस कुठे? केस. तुझ्याचे केस कुठे? आले. टकलंय, टकलंय, <laughs> टकले ना, टकलं ना, टकलं. पोट कुठे? पोट. द्विजाचं पोट. हे पोटामध्ये काय आहे? बिस्किट. काय खाल्लं तू? बिस्किट. काय खाल्लं सांग? बिस्किट. काय झालं? काय झालं तुझ्याला? काय झालं? बापले, काय तोंड गेलंय? <laughs> काय झालं? काय झालं माझ्या बालाला? म्हणजे काय करतो? <laughs> कसं दिसतंय हे बघ.
बापले, किती नौटंकी चालली आहे बापले. द्विजा, गाणं म्हण ना गो छान छान. एवढं वैतागलं गाणं म्हणून दाखव ना बच्चा. बटा बटा कुठे गेला होता? कोकणातून काय आणले? फणस. फणसात काय? फणसात काय? गरे. आम्ही खातो गरे, तुम्ही खा गरे. म्हशीला काय? काय म्हशीला काय? म्हशीला काय?
नाही.
काय नाही? चारखन. चारखन. अजून कोणतं गाणं आहे तुला? हं? गाणं म्हण ना बच्चा.
नाही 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 नाही.
नाही, नाही, गाणं नाही येत तुला? मग मला मारलं बाबा तू. पप्पाला सांगा तुझ्या ना मला मारलं.
नको नको.
मग सॉरी बोल.
चाली.
कान पकडून बोल मग मला.
चलो.
नाही मारणार आता मम्मा. <laughs> नाही नाही. बाय. सगळ्यांना बाय कर. बाय.
बाय.
कसा वाटला व्हिडिओ आमचा?
बाय.
कसा वाटला आमचा व्हिडिओ? नक्की लाईक करा. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
नाही.